ए अरे ठेव पटकन इथे.
ए करण्या, अरे डोक्यात नाही घाला, चुलीवर ठेव.
काय? अरे तिला आई लागते.
अरे ठेव ठेव.
तू
बघण्याला बुड लावायचं काम चालू आहे.
ए अरे मावशी मला आपण लावलं असतं ना.
आता मीच म्हणलो तर मी लावतो.
मावशी लावलं असतं की आम्ही.
खडे लई त्याच्यात,
बुड लावायचं बघण्याला असं.
माती का दगडच आहेत
खडे त्याच्यात.
हा
आणि निरमा का टाकायचा मावशी? ते लवकर निघतं ना परत.
निरमा टाकायचा थोडा बुड लावताना, म्हणजे घासताना पुन्हा मग लवकर निघत, काळवत नाही आपलं बघणं. हे बघा करण्याने एका गाडीतच चूल पेटविली या, एकदम मस्त फर्स्ट क्लास पैकी. बघा आता. हा
पेटावली राय शब्द पक्का आहे आपला, आपल्या मित्राची साथ आहे आपल्या पाठीमागं.
हा हा हे बघा, एक खडा मसाला आणलेला आहे. हे गरम मसाला घेतलाय, हे धने पावडर आहे, हे मिरची पावडर आहे, हळद आहे, दही आणलंय, ही बिर्याणी मसाला आणलाय. हे बघा, हे बी खडा मसाला आणलाय. मी बाई इकडे चिकन धुवायला लागली आहे.
या सगळे या चिकन धुवायला हेल्प करा थोडी मला चिकन धुवायला.
चिकन बघा, ही चिकन असं धुवायला लागली मेहनी बाई. एकदम स्वच्छ पांढरा शिपट चिकन धुवायला मेहनी बाईनं.
विषय आहे का सर? <laughs> खायचंय ते आपल्याला.
मंदी इकडं कांदे कापायला लागली आहे आणि टमाटे कापले तिनं. आता हे कांदे कापले तर टमाटे. हे बघ म्हणजे
बोला.
कसं वाटतंय कांदे आणि टमाटे कापून?
कांदे कापून डोळ्याला पाणी आले.
हा.
आता टमाटे कापायला घेतले.
ए अरे ठेव पटकन इथे.
ए करण्या, अरे डोक्यात नाही घाला, चुलीवर ठेव.
काय? अरे तिला आई लागते.
अरे ठेव ठेव.
तू
ती का बाईची
ए दूर झाला निसता करण्या जाळला.
जा चालेल.
कांदा टाकलाय. मस्त बघा आपली अशी चुलीवरची बिर्याणी व्हायला लागली आज सेटवर आदर्श मराठीच्या. हे बघा मस्त अशी चूल मांडलेली आहे. हे मस्त बघा वातावरण बघा. हे बघा मस्त बघा रानातलं वातावरण आहे. हे बघा, हे बघा. आणि हे मस्त बघा आपली अशी बिर्याणी व्हायला लागली.
ते गोळ्या काय करते? गोळ्या गोळ्या
<laughs> गोळ्याकडे कचरा टाकायचा. हे बघा हळद टाकायलेत मध्ये, धना पावडर,
बघा सगळे टाकू ना 10 वाले पुरी.
अद्रक लसूण पेस्ट, हे बघा एक गरम मसाला,
बरं,
हे विचारतात.
बिर्याणी मसाला वरून
लाल मिरची पावडर बघा.
लाल मिरची पावडर,
बस.
अर्धी निघाली बरं.
हा
हे बघा लिंब, हे बघा लिंब, आपण लिंब पिळलं, दही, हे बघा मीठ,
हा हा बघा बाकी. हा एक चमचा आहे. हे बघा,
हातात मीठ नसतं.
दाखव दाखव त्यांना दाखव.
हे बघा याच्यामध्ये, हे बघा याच्यामध्ये मस्त असं गरम तेल.
मिळ बाय,
हा हा
पाणी वाटलेलं
हा बघा तेल ओतलंय.
मिळ बाय.
हा
कांदा कांदा टाकायचा काय त्यात?
नाही नको.
गरम मसाला,
हा ते राहू दे, पुष्पाचं जाळायला.
गरम मसाला टाकलाय.
ते नको, ते नको. हा ते राहू दे.
ओके.
नाही नाही, ते नाही हो,
हे कांदा टाक, कांदा टाक ना हे काय याच्यात
लय गरम आहे कांदा.
कांदा टाकतो फक्त, त्यांना दाखव किती
कांदा टाकायचा याच्यात.
हा, किती कांदा बाजूला ठेवायचा सांगा.
टाकायचं.
का हा हो का,
यावेळेस कांदा मस्त झाला आहे ना.
हा क्रंची झालं. चुलीवर लय भारी भास.
हा बघा, हा
हा बघा म्हणा.
हा हा हा, आता हॅलो.
आता हलवायचं का मला? आता हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं मॅरिनेशन.
हा हा,
आता
20व्या मिनिटाला तर आपण भांडण घासून काय ना.
आता तो पटापटा काय.
मागच्या वेळेस एवढं चिकन होतं,
शे बघा मस्त असं बघा आपलं चिकन आता ही मॅरिनेट व्हायला लागलंय, एकदम भारी मॅरिनेट.
मागच्या वेळेस एवढं चिकन होतं, ते चिकन जास्त दिसत होतं, मटण कमी दिसत.
हे बघा,
हात बसून दाखव बरं का.
बर बर, हा हा, चालेल.
मी तर चालन आणते काढून.
हे बघा,
ऐ मंदा वाप आणि हाताला आई.
वाफ खूप डेंजर बसला.
इकडे द्या ना, इकडून बटू झाला साईड द्या तुम्ही.
थांब थांब थांब,
थांब बघा, याच्यामध्ये तांदूळ टाकून द्यायचे आता. मस्त असा तांदूळ शिजायला लागलाय,
सगळी माती लागन खाली.
आपला भात शिजलेला आहे आता.
आला ना, होय.
सोड सोड. हा.
नाही नाही, या तांदूळ काढायचे ते आण ना तू.
मग तांदूळ लावा, निघत जाऊ, पाणी ओतून द्या, मग पटकी वाहतंय, मागचं पायावर.
ए, तुमच्या पायावर उडतंय.
दमन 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 दमन.
करत
हळूहळू आता.
पोळल. नको फक्त खाली खडे बिडे माती.
नाही म्हणून दगडांवर मांडलं ते.
पुढे घ्या मास्तर, सेंटरला घ्या.
सेंटरला नाही जाणार करण.
आणि बिनू नका पाठी त्याला मागून. नाही ग, व्हाईट नाही झाला हा भात.
ब्राऊनच दिलं त्यांनी.
ब्राऊनच राईस हा.
ते हे घ्या.
कपड्याने कपड्याने
हे बघा याच्यामध्ये आता आपण ती मॅरिनेट केलेलं आहे ना चिकन टाकायचं आहे.
डाग पडणार आहे आता जोरात.
बघा धुरले झालाय, हे बघा
जरा तुम्ही लांब सरका.
ते मंदा.
मंदा उलट ना घेतो, हलव जरा तुम्ही हाताने हे करते.
मस्त असा जाळ लागलेला आहे.
त्यावेळेस तेल पण बरोबर झालं.
आता याला शिजू द्यायचंय. बघा गोळ्या काय करतो इथं?
लक्ष ठेवतो ना भातावर.
गोळ्याला इथं भातावर लक्ष ठेवायला ठेवलंय. बघा कशा म्हणा
हा, ते कावळे बिवळे येऊ नये म्हणून.
हे बघा इकडं कावळे आहे, तेव्हा ते नारळ झाडावर कावळा आहे, बघा ते चिचा झाडावर कावळा आहे. ती आहे ना त्याच्यासाठी आहे ना या गोळ्याला आहे ना, हे बघा या भातावर लक्ष ठेवायला ठेवलंय. बघा बघा हे बघा,
अंगावरती तेल असतं भाज्यांना दगड. हो ना.
हा बघा मस्त असं चिकन शिजायला लागलंय. तर ह्याला थोडं कच्चच राहू द्यायचं. आणि आता वरी काय टाकायचंय?
भात.
भात आता राईस टाकायचं.
हा टाक टाका टाका राईस टाकून द्या.
जाळ कमी करा ना बंद.
जाळ कमी करा, जाळ कमी करा, टाक.
फुका.
थांब थांब, एकच मिनिट.
आता मध्ये ही भात आहे ते टाकायला घ्यायचा.
थांब थांब, तसं नको हलू. हे पकड, मी तुला करून देते.
थर द्यायचा थर.
हा,
तुला म्हणलं होतं अर्ध ह्या गमिल्यात खाली कर ग, मग ते कसं काय होतंय बघू दे बरं बंद.
बघा भात टाकून ठेवलाय सगळा.
नाही नाही, थांब ना, ते टाकायचं.
बघू दे तर खरं नुसतं.
हे बघा कोथिंबीर टाकायची मध्ये मस्त अशी वरून.
गार्निशिंग करायची.
कोथिंबीर टाकली मधून,
पाणी नको तुला आता अजिबात.
नाही नाही, नको झालं.
पुदिना टाकलाय.
जाळच कमी केलं का?
सगळं काढणार.
झालंय.
काही कांदा कांदा टाकून द्यायचा थोडा, आपण भाजलेला थोडा कांदा ठेवला होता.
बनला
हा का?
मस्त फसला आज पैकी असा बेत
सगळं वर चालतंय.
मग चुकीचं आहे.
चालू आहे चुलीवरचा.
मुंग्या येतोय.
ते तसं ते का ठेवतो तसं?
त्याला आता दम देण्यासाठी मस्त असा कॉटनचा कपडा ठेवलाय आणि परात लावली वरी.
हे जाड वस्तू काय तर
आणि ह्याला आता कमी हरावर आहे. किती मिनिटं ठेवायचंय?
हो, जाड नको ठेवू.
वाफ नाही ना जायचं.
हा, ए किती मिनिट ठेवायचंय हे?
हा, 25 मिनिटं.
किती हे आता 25 मिनिटं ठेवायचंय हे असं असं हरावरच.
त्या बाजूला ठेव जरा नाही बाय, मागच्या बाजूला.
हे बघा, आणि वर आहे ना हांडा ठेवलाय असा बघा, म्हणजे त्याच्यावर वजन, म्हणजे त्याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे असा. ये बघा, आता मस्तपैकी 25 मिनिटं ठेवायचं, मग आपली बिर्याणी रेडी. एकदम खतरनाक बिर्याणी होणार आहे आज, चुलीवरची बिर्याणी.
25 मिनिटं काम करून घ्या एवढं सगळं आता.
हे बघा, मस्तपैकी अशी बिर्याणी झालेली आपली.
हा.
हे बघा, हा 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 हा, हे बघा, हलवा जरा.
हलवा.
तसं नका, तसं नका, थांबा मी करते एक मिनिट.
हे बघा, मस्त अशी आपली बिर्याणी तयार झाली आहे. हा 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 हा, वा वा वा, बघा हे बघा बिर्याणी.
हलवा. इकडे आम्ही हलतो.
मंडळी चला या खायला.
एक मिनिट, मला तसं
कसला येतो मला.
लिंबू पिळायचं मस्त पैकी.
मला पण
बी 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 का आलो म्हणजे
अरे यार, बंड सर हेडू नाही करा.
तुम्ही आले माझ्यात
हा, बस.
लय बी पडलं म्हातारे आपल्या.